नगरपालिकेचा आमचे काम. आम्ही नगरपालिकेला एक सांगू इच्छितो, एवढ्या जर आठ दिवसात आमचं काम मार्गी जर नाही लागलं तर आम्ही टँकरने पाणी घेऊन नगरपालिकेच्या ना शिवारात आम्ही शिपडून देणार आहे पाणी.
कोपरगाव शहरात नगर परिषद हद्दीतील अंबिकानगर भागात नगर परिषदेने गटारीचे मैला मिश्रित पाणी रस्त्यावर मोठा खड्डा करून त्यात काढले असल्याने खड्ड्यात मोठ्या प्रमाणात घाण पाणी जमा झाले आहे. त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली असून नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. अनेक वेळा तक्रारी करून देखील नगर परिषद प्रशासन लक्ष देत नसल्याने संतप्त नागरिकांनी एकत्र येत पालिका प्रशासनाविरोधात घोषणाबाजी करत निषेध व्यक्त केला. लवकरात लवकर गटारीची व्यवस्था केली नाही तर हेच घाण पाणी नगर परिषद अधिकाऱ्यांच्या अंगावर ओतू असा इशारा स्थानिक नागरिकांनी दिला आहे.
वर उभं उभं राहा आणि इतका वास आला काल पाणी आलं तर. त्याच्या उपर काय सांगू आता.
महिन्यापासून ही गटार अशी रस्त्यावर काढली. ही गटार आहे ना गारदाला काढेल होती. आता ही गटार एकदम आता रस्त्यावर काढली, पोरांना त्रास होतो, आम्हाला पण वास येतो. हं?
काय झालं पाहिजे भाऊ? काय तुमची नगर परिषदेकडे मागणी आहे?
लवकरात लवकर या गटरीची काहीतरी सोय करावा.
मच्छर सगळं न- सगळ्यांना प्रकृतीला न त्रास होणार आहे. लहान मुलांना अ, खूप हानिकारक आहे. हे इथून मागच केलं पाहिजे होतं, पण हे केलं नाही, लक्ष देत नाही. नगरपालिकेत सुद्धा लोक लक्ष देत नाही. वारंवार त्यांच्याकडे तक्रार देऊन सुद्धा ते लक्ष देऊ शकत नाही. पण आम्हाला सगळ्या लोकांना इथं फार त्रास होणार आहे. हे त्रास आम्ही स- सहन करतो. आम्ही प्रत्येक वेळेस सांगायला येतो, असं प्रत्येक वेळेस म- सगळ्या चुका मान्य करायला येतो, पण तरी पण अ, कुणीही इकडे येऊन बघत नाही. हे सगळ्यांनी सगळ्यांनी काळजीपूर्वक सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. आम्हाला त्रास होणार नाही अशी सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे नगरपालिकेने. आणि त्यांनी येऊन इथं बघितलं पाहिजे, इथं लोकांना काय त्रास आहे काय नाही. शेजारी लहान मुलं खेळतात सगळे, अ, म- इथं शेजारी राहणारे मुलांना सगळे तिथं शेजारी वाघचं घर आहे, अं, यांचा यांना जवळजवळ सगळ्यांना जास्त त्रास आहे. लांबच्या लोकांना तरी थोडा आहे, पण बाकीच्या लोकांना खूप त्रास आहे इथं. हे लवकर लवकर नगरपालिकेच्या लोकांनी अ, सगळे लक्षात घेतली पाहिजे.
नगरपालिका कधी काळजी घ्यायला पाहिजे इथून माग. हे असं करायला नव्हतं पाहिजे. सगळं सगळं आम्हाला त्रास होऊ राहिला, सर्व वास येऊ राहिला, आमच्या पल्ले परास्वरांना सगळं त्रास होऊ राहिला.
तुम्हाला सांगते, घरपट्टी पानपट्टी सगळं अशा गाड्यावर गाड्या फिरते आणि हे खड्ड्याची हे गटराची काही सोयच नाही. आम्हाला त्रास किती होतो, किती मच्छर आहे, बाथरूम वास करते, किचन वास करते, पोरांना त्रास होतोय. त्याची कोणी सोयच करत नाही, कोणी लक्षच देत नाही अंबिका नगर मध्ये. आणि घरपट्टी पानपट्टी गाड्यावर गाड्या, भोंग्यावर भोंगे, कस काय भरायचे आणि कस काय? हे सोयीच जर नाही तर मग भरायचे कस काय?
नगरपालिका ही अंबिकानगरकडे जाणून बुजून दुर्लक्ष करीत आहे. आमच्या इतक्या तक्रारी असताना सुद्धा आमच्या कोणत्याच तक्रारीची दखल घेतल्या जात नाही. आमच्या कमीत कमी वर्ष दोन वर्षापासून प्रत्येक वेळेस अर्ज असतो नगरपालिकेमध्ये का बुवा आमचे गटर चॉकअप झालेले आहे, गरिमा नगरीच्या गटार चोकअप झालेला आहे. अंबिकानगरच्या नाल्याची साफसफाई केली जात नाही, स्वच्छता केली जात नाही, पाणी वेळेवर येत नाही. याच्यात आमदार साहेब सुद्धा लक्ष देत नाही. आमदार साहेबाला असं वाटतंय अंबिकानगर हे आमचं नाही असं आम्हाला जाणवतं, तर त्यांनी असं न करता सर्वांनी त्यांनी लक्ष दिलं पाहिजे याच्यात. कारण आता आज अशी परिस्थिती आठ दिवसापासून इथं एवढी गटर म्हणजे एक तर तलाव साचलेलं आहे. या तलावामध्ये उद्या जर एखादी घटना घडली, एखादा मुलगा जर पडला तर याला जबाबदार कोण राहील? आणि इतका दुर्गंधी होती, इतका वास येतो या पाण्याचा. आम्ही तक्रार दाखल केलेला आहे, वारंवार सांगतोय, पण कोणीच लक्ष द्यायला तयार नाही.
हे संपूर्ण परिसराचं पाणी पहिले कुठे जायचं?
परिसराचं पाणी प नंतर गारदावन नाल्यात जायचं, पण ते समोरच्या प्लॉटमध्ये मध्ये आता वेने त्याने विकलेला आहे प्लॉट, तर त्याने सध्या डेव्हलप चालू केलंय. तर याने अंडरग्राउंड अंडरग्राऊंड गटार करण्यासाठी आम्ही त्यांना सांगितलं, वारंवार सांगितलेलं आहे, पण ते करू करू म्हणूनच चालू आहे. सध्या चाल ढकलपणा चालू आहे.
हा जाण्या येण्याचा रस्ता आहे.
जाण्या येण्याचा ह्यो साठ फुटी रस्ता आहे. या साठ फुटीवर सध्या आता असे गड्डे तयार केलेले. तर उद्या या अंबिकानगरचा असा प्रश्न झालेला आहे की या साठ फुटीवर जर गटार तयार झाले तर जायचं कुठून? आम्ही नगरपालिकेला एक सांगू इच्छितो, एवढ्या जर आठ दिवसात आमचं काम मार्गी जर नाही लागलं तर आम्ही टँकरने पाणी घेऊन नगरपालिकेच्या ना शिवारात आम्ही शिपडून देणार आहे पाणी.
साहेब, आमच्या या वार्डाकडं कोणाचंच लक्ष नाही. दोन अडीच वर्ष झाले नगरसेवकांचे अ, हे संपून, कार्यकाळ संपून, आणि आमदारही आमच्याकडे लक्ष देत नाही. नगरसेवक तर नाहीच आहे आता. आणि त्यांच्याकडे जर गेलं तर सीओ नाही असं सांगत्या. सीओ नाही हा पर्याय नाही ना. त्यांच्याकडे एखादा अधिकारी असन, त्यांनी त्या अधिकाऱ्याकडून काम केलं पाहिजे. आज ह्या <clears throat> अंबिकानगरमध्ये कोणीच राहिलं नाही वाली असं आम्हाला वाटू राहिलं आता. कारण आहे ना, ही गटार ज- पहिले ह्या वावरावाला आम्हाला मदत करीत होता गटर जाण्यासाठी. आज काय झालं, त्यांनी प्लॉटिंग केली आणि ह्या प्लॉटिंग झाल्यामुळं त्यांनी हे पुढून पाणी बंद करून टाकलं. आज हे एवढे मोठे डहारे झाले, याच्यात जर एखादं लहान बाळ गेलं, मुलं गेले तर करायचं काय? त्याच्यासाठी आम्ही सांगतो, जर यांनी आमच्याकडे लक्ष नाही दिलं तर या हे पाणी आम्ही टँकर भरू गटरीचं आणि नगरपालिकेमध्ये जो असन कोणी अधिकारी त्याला आंघोळ घालू आम्ही त्याला.